मित्रांनो नमस्कार. बीटल दोन बोकड आणि एक शेळी आहे विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा. सुरुवातीला हा पहा दोन मधला हा एक बोकड, बाकी पुढे पाहूयात. हा बोकड आहे दीड वर्षाच्या आसपासचा, फ्रेश चार दात लावलेले आहेत. उंची सदोतीस अडोतीस इंच, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो पर्यंत. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. याची किंमत सांगितलेली आहे पंचवीस हजार रुपये, किंमत कमी जास्त होईल. आणि यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा आहे चार ते पाच महिन्याचा, वजन वीस ते पंचवीस किलोच्या आसपास. याची किंमत सांगितलेली आहे पंधरा हजार रुपये, याची पण किंमत कमी जास्त होईल. आणि यानंतर ही पहा शेळी, ही शेळी आहे चार दात झालेली, उंची सदोतीस अडोतीस इंच, दुसऱ्या वेताला एक महिना गाभण आहे, खाली समजून व्यवहार केला जाईल. हिच्यासोबत एक पाट आहे मित्रांनो, चार ते साडेचार महिन्याची. ही पहा समोर शेळी आणि ही पाट, किंमत सांगितलेली आहे पंचवीस हजार रुपये. शेळीसोबत पाट पंचवीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. गाव येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस चाळीस एक्केचाळीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.